देशी कट्टा आणि जिवंत काडतूस घेऊन फिरणाऱ्या कुख्यात आरोपीला पाचपावली पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला अटक करत पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की गुन्हेगार कितीही शिताफीने वावरले असले तरी कायद्याच्या जाळीतून सुटणं अशक्य आहे. पाचपावली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार तीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पथक रवाना करण्यात आलं. दरम्यान आरोपीला संशयित हालचाली करताना पाहून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती दरम्यान पोलिसांना एक देशी कट्टा आणि जिवंत काडतूस आढळून आलाय. या शस्त्रांसह आरोपीला अटक करून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपी हा कुख्यात गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली असून तो कोणत्या हेतूने शस्त्र घेऊन फिरत होता याचा तपास सुरू आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
डीबी पथक अठ्ठावीस तारखेला गस्त करत असताना एक M P D A release, दोन वेळा एम पी डी रिलीज आरोपी अभय हजारे डाऊटफुल रेल्वे पटरीच्या बाजूला फिरत असताना सापडला. त्याच्याकडून खबरेनुसार व्हेरीफाय केले असता एक पिस्टल आणि दोन जिवंत राऊंड मिळाले. त्याला अटक करून पी सी आर घेण्यात आले. पी सी आर दरम्यान त्याची घराची झडती घेतली. त्याच्यात आणखी एक पिस्टल एक राऊंड आणखी मिळालं. तर त्याच्यात जो बॅकवर्ड लिंक आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही दुसरा आरोपी बनवलो, तो सध्या फरार आहे. तर या आरोपीकडून टोटल दोन पिस्टल आणि तीन जिवंत राऊंड असे छप्पन हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे. ही कारवाई P S I Majgaonkar, D B पथकाचे हवालदार अंकुश राठोड, दिलीप पवार, प्रकाश पखान, आशिष बावनकर, वासुदेव जयपूरकर या पथकांनी ही कारवाई केलेली आहे. बरोबर आहे. पकडले आरोपीचे नाव अभय हजारे आहे. अभय हजारे, राहणार बाळाभाऊ पेठ. तो त्याच्यावर याच्या अगोदर सतरा गुन्हे दाखल आहे. त्याच्यात मारामारीचे तीनशे दोनशे, चार पंचवीसचे अशा पद्धतीचे त्याच्यावर गुन्हे आहेत. आणि तो डुक्कर वराह पालनाचा व्यवसाय करतो. रात्रंदिवस त्याला त्या व्यवसायासाठी जावं लागतो. सिक्युरिटीसाठी घेतलं म्हणून असं खोटं सांगतो, परंतु त्याच्यामागे नेमकं काय उद्देश आहे आणखी तपासात निष्पन्न होईल.
देशी कट्टा आणि जिवंत काडतूस घेऊन फिरणाऱ्या आरोपीला अटक करून पाचपावली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक केले आहे. पुढील तपासात आरोपीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.